नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या प्लॅटफॉर्मवरती मी अरुण जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. प्रस्ताविका, उद्देशपत्रिका, प्रियांबल अशा वेगवेगळ्या नावाने ओळखली जाणारी ही महत्त्वपूर्ण असणारी बाब. खरं तर प्रस्ताविका हा राज्यघटनेचा असणारा मूळ स्रोत आहे, ज्यामध्ये विविध स्वरूप जे ते प्रस्थापित झालेले आपल्याला दिसतात. मग अशा स्वरूपाची जी प्रस्ताविका आहे हिचा उद्गम स्रोत, तिची असणारी पार्श्वभूमी, तिच्यातील असणारे विविध स्वरूप, त्याचे असणारे घटक, त्यानंतर त्याचे उद्दिष्ट याचा एकंदरीतच सर्वांगीण आढावा आपण येत्या काही काळामध्ये घेणार आहोत. त्यामध्ये जर बघितलं गेलं तर प्रस्ताविका ही केवळ भारतीय राज्यघटनेचाच भाग आहेत का, तर नाही, तर इतरही घटक राज्यांमध्ये, इतरही देशांमध्ये त्या प्रस्ताविकेचा एक महत्त्वपूर्ण आढावा जो तो आपल्याला पाहायला मिळतो. मग उदाहरण स्वरूपामध्ये जर बघितलं गेलं तर अमेरिकन प्रस्ताविका अर्थात अमेरिकन राज्यघटनेमध्ये प्रस्थापित केलेली असणारा भाग, किंवा कॅनेडियन प्रस्ताविका अर्थात त्यामध्ये प्रस्तावित केलेला भाग, आणि त्याचाच एकंदरीत संदर्भ जर बघितला गेला तर आपल्याला भारतीय प्रस्ताविका याचा एकंदरीतच आढावा जो आहे तो घेता येऊ शकतो. मग अशा अमेरिकेमध्ये जर बघितलं गेलं तर प्रस्ताविकेचा उद्गम स्रोत मानला जातो, जिच्या माध्यमातून संपूर्ण असणाऱ्या जगासमोर एक प्रकारचं रोल मॉडेल जे ते प्रस्थापित केलेलं आपल्याला दिसतं. मग राज्यघटनेमध्ये प्रस्ताविकेची सुरुवात प्रथम अमेरिकन संघाने आपल्याला राज्यघटनेत केलेली दिसते आणि तिचं अनुकरण जे ते अनुकरण भारतीय संघाने या ठिकाणी प्रस्थापित केलेले दिसतं. यामध्ये जर बघितलं गेलं तर भारताने जी प्रस्ताविका आत्मसात केली ती अमेरिकन पद्धतीनेच नव्हे नव्हे तर भारतीय असणाऱ्या समाजाच्या सर्वांगीण घटकाचा एकंदरीतच आढावा घेऊन ह्या प्रस्ताविकेला प्रस्थापित केलेलं आपल्याला दिसतं. पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर भारताचं असणारं संविधान अर्थात भारताची असणारी उद्देशिका जिची रचना जर बघितली गेली किंवा सुरुवात जर बघितली तर आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवणाऱ्या व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता, एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार केला जात आहे. अर्थात इथे जर बघितलं गेलं तर संपूर्ण राज्यघटनेचा सर्वतोपरी सारांश या प्रस्ताविकेमध्ये संदर्भित झालेला आपल्याला दिसतो. मग चला तर मग यातील असणाऱ्या प्रत्येक मुद्द्यांना समजून घेण्याचा आपण थोडक्यात प्रयत्न करूया. मग राज्यघटना जे आहेत या राज्यघटनेलाच आपण प्रस्ताविका, सरनामा, त्यानंतर उद्देशिका, उद्देशपत्रिका या नावाने प्रस्थापित करताना आपल्याला दिसतो. मग राज्यघटनेच्या अधिकाराचे स्रोत, अधिकाराच्या स्रोतांमध्ये जर बघितलं गेलं तर सर्वतोपरी भारतीय जनता ही प्रस्थापित झालेली आपल्याला दिसते. सर्वात प्रथम स्थान जे ते या ठिकाणी भारतीय जनता यांना दिलेले दिसतं. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर राष्ट्रीय स्वरूप जे म्हणजे अर्थात भारतीय राष्ट्राचे स्वरूप याला प्रस्थापित केलेलं आपल्याला दिसतं. यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर अशा प्रस्ताविकेचे महत्त्वपूर्ण उद्देश काय आहेत याला देखील निश्चित करण्याचं काम आपल्याला या संपूर्ण प्रस्ताविकेमध्ये पाहावयास मिळतं.
पुढे याची स्वीकृती अर्थातच आपल्याला माहित आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याची पूर्ण स्वीकृती केलेली आपल्याला दिसते. पुढे प्रत्येक प्रस्ताविकेच्या असणाऱ्या स्रोतानिहाय त्याची संरचना जी ती आपल्याला बदलत्या स्वरूपात पाहायला मिळते, ज्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला भारतीय राष्ट्राचे स्वरूप अर्थात प्रस्ताविकेचे महत्वपूर्ण स्वरूप यामध्ये संदर्भित होतात. त्यामध्ये सर्वप्रथम सार्वभौम ही संकल्पना प्रवर्धित होताना आपल्याला दिसते, दुसरी समाजवादी ही संकल्पना निश्चित होताना दिसते, तिसरी त्या ठिकाणी धर्मनिरपेक्षता ही संकल्पना प्रस्थापित होताना दिसते, चौथी त्या ठिकाणी लोकशाही आणि अंतिमतः आपल्याला त्या ठिकाणी गणराज्य या सर्वांगीण असणाऱ्या घटकाचा एक संदर्भ या ठिकाणी प्रस्थापित होताना दिसतो. मग या प्रत्येक संदर्भामागे प्रत्येक असणाऱ्या घटनेमध्ये एक नवीनतम स्वरूप जे ते विकसित झालेलं किंवा विश्लेषित झालेलं आपल्याला दिसतं. मग अशा नवीनतम स्वरूपामध्ये सर्वप्रथम त्या ठिकाणी सार्वभौमत्व. आता सार्वभौमत्वाचा विचार जर केला तर ही जी संकल्पना आहे यामध्ये आपल्याला लक्षात घेता येऊ शकतं की असं राष्ट्र जे स्वतंत्र स्वरूपाचं असणार, ज्यामध्ये कोणाचंही नियंत्रण त्या राष्ट्रावरती संदर्भित झालेलं नाही, असं राष्ट्र त्याला आपण सार्वभौम स्वरूपाचं राष्ट्र असं म्हणतो, जे स्वतःचा निर्णय स्वतःच्या पद्धतीने प्रस्थापित करतात आणि ते पूर्णपणे स्वतंत्रपूर्वक स्वरूपाचे आपल्याला निश्चित झालेले दिसतात. मग अशा सार्वभौम स्वरूपाच्या संरचनेला जर बघितले गेलं तर ते कुठून बॉरो केले, कुठून घेतले आहेत, अर्थात आपल्याला या ठिकाणी आयर्लंडच्या घटनेचा संदर्भ घेता येतो. मग वेगवेगळ्या स्रोतांच्या माध्यमातून सार्वभौम ही संकल्पना आपल्याला भारतीय राज्यघटनेमध्ये अस्तित्वात आलेली दिसते. मग असं जे सार्वभौमत्व आहे त्यामध्ये त्याचे दोन भाग पडताना दिसतात. एक भाग आहे बाह्य सार्वभौमत्व आणि दुसरा भाग आहे त्या ठिकाणी अंतर्गत सार्वभौमत्व. बाह्य सार्वभौमत्वाचा विचार जर केला तर एक सार्वभौम असा देश जे दुसऱ्या देशाबरोबर स्वतंत्रपणे आपले संदर्भ जे ते विकसित करते किंवा प्रस्थापित करताना आपल्याला दिसतंय. आणि अंतर्गत सार्वभौमत्व, ज्या सार्वभौमत्वामध्ये असं राष्ट्र ज्यामध्ये त्या ठिकाणी संयोजित असलेला संपूर्ण समाज जो आहे हा समाज प्रस्थापित झालेला दिसतो. मग अशा सार्वभौम राष्ट्राचा असणारा विचार केल्यानंतर आपल्याला पुढे दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे समाजवाद. समाजवादाचा अर्थ जर बघितला गेला तर भारतीय राज्यक्षेत्रातील राज्यांचे उद्दिष्टे, लोकांचे चांगले जीवनमान, संधीची समानता प्राप्त करून देणे म्हणजेच त्या ठिकाणी समाजवाद होय. मग अशा स्वरूपाचा हे जे समाजवाद आहे हा समाजवाद शब्द मूळ प्रस्ताविकेमध्ये अंतर्भूत नव्हता. तो बेचाळीसाव्या राज्यघटनेच्या असणाऱ्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून एकोणीसशे शहात्तर मध्ये भारतीय समाजवाद हा जो आहे तो आपल्याला प्रस्ताविकेमध्ये संदर्भित केलेला दिसतो. पुढे समाजवाद केवळ प्रस्ताविकेमध्येच आहेत का, तर नाही, त्याचा संदर्भ हा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. जसे की मार्गदर्शक तत्वे आहेत, या मार्गदर्शक तत्वांमध्ये समाजवादाला परिपूर्ण उल्लेखित केलेलं आपल्याला दिसतं.
यापूर्वी जर बघितलं गेलं तर समाजवाद हा भारतीय राज्यघटनेतला असणारा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. त्याला संदर्भित करण्याकरता एकोणीसशे पंचावन्नच्या काँग्रेसच्या आवडी अधिवेशनामध्ये प्रथम हा ठराव जो आहे तो संमत करण्यात आलेला आपल्याला दिसतो. पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर ज्या समाजवादासंबंधित काही महत्त्वपूर्ण खटल्यांचा आपल्याला आढावा घेता येऊ शकतो. त्यामध्ये सर्वप्रथम एक्सेल विअर विरुद्ध भारतीय संघ, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देताना खाजगी आणि सामाजिक यांच्या एकत्रित मालकीचं सहअस्तित्व प्रस्थापित केलेलं आपल्याला दिसतं. दुसरा डी एस नकारा विरुद्ध केंद्र सरकार, ज्यामध्ये जनतेला सुयोग्य जीवन प्रदान करणं अर्थात जन्मापासून मरेपर्यंत सुरक्षितता प्रदान करणं हा निर्णय महत्त्वपूर्ण ठरलेला आपल्याला दिसतो. तिसरा मेनका गांधी विरुद्ध भारतीय संघ, ज्यामध्ये कलम चौदा अर्थात ज्यामध्ये आपल्याला लक्षात घेता येतं की समानता आहे. समानता ही प्रस्थापित करत असताना कायद्यापुढे प्रत्येक व्यक्तीला समान पद्धतीने प्रस्थापित करणारी व्यवस्था ज्या संदर्भात निर्णय देताना आपल्याला या ठिकाणी मेनका गांधी खटला महत्त्वपूर्ण ठरतो. त्याचबरोबर कलम एकवीसच्या माध्यमातून राईट टू लाईफ, जगण्याचा अधिकार हा देखील या माध्यमातून प्रस्थापित झालेला आपल्याला दिसतो. आणि अंतिमतः श्रीराम दालमिया विरुद्ध एस आर तेंडुलकर व इतर या खटल्याचा निर्णय देताना त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की कोणत्याही प्रकारचा कायदा केला तर त्याचे वर्गीकरण करता येऊ शकते, याची मागणी जे ते वाजवी किंवा आवश्यक स्वरूपाचे आहेत, हा संदर्भ या असणाऱ्या प्रमुख खटल्यांच्या माध्यमातून आपल्याला लक्षात घेता येईल. पुढे जर बघितलं गेलं तर इतरही काही महत्त्वपूर्ण खटले आहेत, जसं दयाराम शेट्टी विरुद्ध आंतरराष्ट्रीय विमानतळ आहेत. यामध्ये जर सरकारने एखादी व्यक्ती व्यक्ती समूहाविषयी भेदभावपूर्वक कार्यवाही केली तर ती कायदा या शब्दाअंतर्गत आणली गेली. या अर्थात इथे कायद्याला संदर्भित करण्याचं काम किंवा विश्लेषित करण्याचं काम येथे केलेलं आपल्याला दिसतं. पुढे पंजाब राज्य विरुद्ध A N R V Iqbal Singh आहेत, त्यामध्ये पेन्शन हा व्यक्तीचा अधिकार आहे, पगार मात्र हा व्यक्तीचा अधिकार नाही, त्याला संदर्भित करण्याचं काम हे वेळोवेळी राज्य संस्थेच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर पुढे जी बी पंत कृषी तंत्रज्ञान विद्यापीठ विरुद्ध उत्तर प्रदेश सरकार, यामध्ये उपहारगृहात अर्थात कॅफेटेरियामध्ये काम करणारे असणारे जे काही कामगार होते अशा कामगारांना त्या ठिकाणी आर्थिक व सामाजिक न्यायाच्या आधारावरती एक प्रकारचा न्याय प्राप्त करून देण्याचं काम जे ते इथे आपल्याला केलेलं दिसतं. त्यानंतर अंतिमतः एअर इंडिया विरुद्ध संयुक्त कामगार संघ या खटल्यामध्ये जर बघितलं गेलं तर एक प्रकारे महिलांचा सन्मान जो आहे हा प्रस्थापित करण्याचं काम केलं. या सन्मानाला कोणत्या प्रकारचा उणेपणा निर्माण होणार नाही आणि त्यांचं जीवनमान हे व्यवस्थितरित्या प्रस्थापित होईल याचा संपूर्ण आढावा घेण्याचं काम या असणाऱ्या खटल्याच्या माध्यमातून केलेलं आपल्याला दिसतं. ओव्हरऑल जर बघितलं गेलं या संदर्भित एक समयाविरुद्ध आंध्र प्रदेशातील राज्य आहेत, या खटल्यामध्ये पण एक प्रकारे सन्मान जो आहे तो व्यक्ती अथवा समाज यांना आर्थिक व सामाजिक न्यायाच्या आधारावरती प्राप्त करून देण्याचं काम जे ते आपल्याला या खटल्याच्या माध्यमातून झालेलं दिसतं.
ओव्हरऑल पुढे जाऊन जर बघितलं गेलं <clears throat> तर धर्मनिरपेक्षता ही संकल्पना प्रदर्शित होताना आपल्याला दिसते. मग धर्मनिरपेक्षता म्हणजे काय की भारतीय राज्य संस्थेच्या कोणत्याही अधिकृत धर्म नसेल, अर्थात भारत हा धर्माधिष्ठित राष्ट्र नसेल, अर्थात हा एक प्रकारे धर्मनिरपेक्ष स्वरूपाचा राष्ट्र असेल. या संकल्पनेमध्ये जर बघितलं गेलं तर धर्मनिरपेक्षता ही जी व्यवस्था आहे ही राज्य संस्थेसमवेत संपूर्ण समाज व्यवस्थेला देखील लागू होताना आपल्याला दिसते. अर्थात राज्य संस्था व तद्वत त्या ठिकाणी व्यक्ती हे घटकही त्यामध्ये अंतर्भूत होतात. मग असा धर्मनिरपेक्षता हा जो शब्द आहे प्रस्ताविकेमध्ये बेचाळीसाव्या घटना दुरुस्ती अंतर्गत एकोणीसशे शहात्तर अन्वये समाविष्ट केलेला आपल्याला दिसतो. मग प्रश्न असा पडतो की मूळ राज्यघटनेमध्ये धर्मनिरपेक्षता नव्हती का? तर होती. ही धर्मनिरपेक्षता जर बघितली गेली तर आपल्याला राज्यघटनेतील असणारा मूलभूत अधिकार आहे, या मूलभूत अधिकारातील कलम पंचवीस, कलम सव्वीस, कलम सत्तावीस, कलम अठ्ठावीसच्या माध्यमातून प्रस्थापित झालेले दिसते. मग अशा स्वरूपाची ही धर्मनिरपेक्षता भारतीय राज्यघटनेतला असणारा सर्वात महत्वपूर्ण भाग आहे. मग अशा धर्मनिरपेक्षतेमध्ये जर बघितलं गेलं तर त्याचे तीन प्रकारचे राष्ट्र आपल्याला निश्चित होताना दिसतात. त्यामध्ये सर्वात पहिला येतो तो म्हणजे नास्तिक राष्ट्र, ज्यामध्ये कोणताही अधिकृत धर्म न मानणार राष्ट्र म्हणजे किंवा समाज म्हणजे नास्तिक स्वरूपाचा राष्ट्र आहे. दुसरा ईश्वरास्तिक राष्ट्र आहे, अर्थात विशिष्ट धर्मालाच राष्ट्रधर्म म्हणून मान्यता असणे असं राष्ट्राला आपण ईश्वरास्तिक राष्ट्र म्हणतो. उदाहरण स्वरूपात बांगलादेश असेल, म्यानमार असेल, श्रीलंका असेल किंवा पाकिस्तान असेल. आणि फायनली आपल्याला बघता येतं ते म्हणजे काय, तर धर्मनिरपेक्ष राष्ट्र, असं राष्ट्र की जे कोणत्याही धर्माला त्या ठिकाणी प्राधान्य देत नाही, अर्थात ते सर्व धर्मांप्रती समानता प्रस्थापित करण्याचं काम करते. पुढे आपल्याला या ठिकाणी प्रमुख खटले या संबंधित लक्षात घेता येऊ शकतात. त्यामध्ये सर्वात पहिला सेंट झेवियर कॉलेज विरुद्ध गुजरात राज्य, ज्या खटल्याचा निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने धर्मनिरपेक्षता ही संकल्पना ना दैववादी आहे ना दैवाविरुद्ध आहे, ती एक प्रकारे भक्तिवाद, अन्वयवाद आणि नश्वरवाद यांना स्पष्ट करण्याचं काम करताना आपल्याला दिसते. पुढे सचिन बोम्मई विरुद्ध भारतीय संघ, ज्यामध्ये धर्मनिरपेक्षता हे तत्व राज्यघटनेच्या कलम पंचवीस ते अठ्ठावीस यामध्ये संदर्भित करण्यात आलेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर अरुणा रॉय विरुद्ध भारतीय संघ, यामध्ये धर्मनिरपेक्षतेची व्याख्या सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केली. अर्थात या व्याख्येमध्ये सर्वतोपरी अधिकार क्षेत्र प्रस्थापित करत असताना त्यामध्ये व्यक्ती आणि राज्य संस्था या दोघांनाही एक प्रकारची धर्मनिरपेक्षता संदर्भित करताना स्वधर्म अभिमान आणि परधर्म सन्मान ही संकल्पना यामध्ये अर्थबद्ध केलेली आपल्याला दिसते. या संदर्भित I R Coelho विरुद्ध तामिळनाडू राज्य आणि बलसम पाऊल विरुद्ध कोचीन विद्यापीठ याही खटल्यामध्ये एक प्रकारे धर्मनिरपेक्षता या संकल्पनेला प्रवर्धित करण्याचं काम आणि विश्लेषित करण्याचं काम या ठिकाणी आपल्याला सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून झालेलं दिसतं. पुढे लोकशाही. लोकशाही या शब्दाचा अर्थ विचारायला गेला असला तर त्यामध्ये आपल्याला प्रत्यक्ष जनता स्रोतांमध्ये सर्वतोपरी आपल्याला पाहायला मिळते. मग अशी जी लोकशाही आहे ही आपल्याला सर्वात प्रथम प्रत्यक्ष लोकशाहीमध्ये विभाजित झालेली दिसते आणि दुसरी अप्रत्यक्ष लोकशाहीमध्ये विभाजित झालेली दिसते. प्रत्यक्ष लोकशाही ज्यामध्ये जनता ही सर्वोच्च असते, तिला अधिकार देखील सर्वोच्च त्या ठिकाणी प्रस्थापित केलेले दिसतात. तर अप्रत्यक्ष लोकशाहीमध्ये त्या ठिकाणी जनता ही सर्वोच्च आहे, मात्र संपूर्ण कारभार हा जनप्रतिनिधींच्या माध्यमातून प्रस्थापित केला जाताना आपल्याला दिसतो. मग अशी जी काही लोकशाही त्यामध्ये प्रत्यक्ष लोकशाहीचे असणारे काही महत्वपूर्ण बिंदू आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला त्या ठिकाणी आपल्याला सार्वत्रिक मतदान आहे किंवा सार्वमत, ज्यामध्ये प्रस्तावित कायद्याबाबत मतदारांनी स्वतः मतदान करून ठराव पारित करणं हा त्यामधला महत्वपूर्ण भाग आहे. दुसरा भाग येतो त्यामध्ये पुढाकार आहे. कायदा करण्यासाठी मतदार अर्थात जनता जी ही त्या ठिकाणी विधेयकाचा प्रस्ताव विधिमंडळास पाठवते आणि त्यानुसार त्या ठिकाणी कायदा करण्याचं काम जे ते करताना आपल्याला दिसते. तिसरा परत बोलवणे, राईट टू रिकॉल, ज्यामध्ये जनता जी ती प्रतिनिधी जर आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी सुयोग्य पद्धतीचा त्या ठिकाणी का, का, काम करू शकत नसेल तर अशा परिस्थितीत अशा असणाऱ्या अधिकारी वर्गाला अथवा प्रतिनिधीला पुन्हा माघारी बोलून त्याच्या जागी नवीन प्रतिनिधी नियुक्त करण्याची व्यवस्था म्हणजे राईट टू रिकॉल आहे. आणि अंतिमतः जर बघितलं गेलं तर सार्वमत, जिथे विशिष्ट अशा मुद्द्यांवरती संपूर्ण जनता एकीकृत येऊन एक विचाराने आपलं मत प्रदर्शन करतात आणि तो कायदा जो आहे तो पास करून घेण्याचं कार्य या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसतं. दुसरा मुद्दा येतो अर्थात अप्रत्यक्ष स्वरूपाची लोकशाही. अशा अप्रत्यक्ष लोकशाहीचं विभाजन दोन भागामध्ये होताना आपल्याला दिसतं. पहिला भाग अध्यक्षीय लोकशाही, इथे राष्ट्राध्यक्ष हा प्रत्यक्ष जनतेमार्फत निवडला जाताना आपल्याला दिसतो, ज्यामध्ये उदाहरणार्थ अमेरिकन राष्ट्राध्यक्ष आहे. त्यानंतर दुसरी येते ती म्हणजे संसदीय लोकशाही. येथे देशाचा प्रधानमंत्री निवडला जातो, जो त्या ठिकाणी जनमताच्या माध्यमातून जनप्रतिनिधी प्रधानमंत्र्याची निवड करताना आपल्याला दिसतात. अर्थात उदाहरण स्वरूपामध्ये आपल्याला भारत व ब्रिटन या दोन उदाहरणांचा संदर्भ लक्षात घेता येऊ शकतो. पुढे या संबंधित काही महत्वपूर्ण खटले आपल्याला लक्षात घेता येईल, ज्यामध्ये सर्वात पहिला आहे मोहनलाल विरुद्ध जिल्हाधिकारी रायबरेली, जिथे सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देताना स्पष्ट केला आहे की लोकशाही संकल्पना ही तात्विक राज्यशास्त्राचा भाग आहे, जो सरकारी व्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी लागू केला जाताना आपल्याला दिसतो. आणि दुसरा आहे तो म्हणजे भारतीय संघ विरुद्ध लोकशाही प्रशासित संस्था. येथे स्पष्टता देताना जोपर्यंत निष्पक्ष निशुल्क स्वरूपाचे मतदार तयार होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकशाही संदर्भित झालेली आपल्याला मानता येणार नाही.
पुढे जर बघितलं गेलं तर प्रजासत्ताक आहे. मग असा प्रजासत्ताक जो राजकीय सार्वभौमत्व हे जनतेकडे आहे, अर्थात राज्यासारखा एक भाग किंवा व्यक्ती नाही, त्या ठिकाणी ती व्यक्ती केंद्रित नाही. यामध्ये सर्वतो अधिकार स्रोत जर बघितले गेले तर ते प्रत्यक्षरित्या जनतेकडे संदर्भित केलेले आपल्याला दिसते. अर्थात असा विशेष अधिकार असलेला वर्ग नसून जनतेप्रती कोणत्या प्रकारचा भेदभाव न करणार न करता सर्वांसाठी समान निर्णय करणे म्हणजेच एक प्रकारे प्रजासत्ताक ही संकल्पना आपल्याला संदर्भित होताना दिसते. मग अशा प्रजासत्ताकाला दोन भागात विभाजित केलं जातं. पहिला भाग राजसत्ता. या पद्धतीत राष्ट्रप्रमुख राजा किंवा राणी असतो, जो वंश परंपरेने त्यामध्ये येताना आपल्याला दिसतो. उदाहरण स्वरूपात जर बघितलं तर ब्रिटन आहे. दुसरा जर बघितलं गेला तर प्रजासत्ताक, येथे राष्ट्राध्यक्ष किंवा राष्ट्रपती हे वंश परंपरेने येत नसून या ठिकाणी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे त्यांना निवडलं जाताना दिसतं, ज्यामध्ये उदाहरण स्वरूपात अमेरिका असेल किंवा भारत देश, या दोन देशामध्ये आपल्याला ही व्यवस्था संदर्भित झालेली दिसते. जसं आपण राज राज्यघटनेतील असणाऱ्या प्रस्ताविकेचे स्वरूप बघितले, तशाच पद्धतीचे राज्यघटनेतील प्रस्ताविकेबरोबरच त्या ठिकाणी काही महत्वपूर्ण उद्दिष्टे आहेत. त्या उद्दिष्टांमध्ये सर्वात प्रथम येतोय तो म्हणजे न्याय. दुसरा उद्दिष्ट आहे त्या ठिकाणी स्वातंत्र्य आहे. त्यानंतर तिसरं उद्दिष्ट आहे समानता आणि चौथं महत्वपूर्ण उद्दिष्ट आपल्याला लक्षात घेता येते म्हणजे बंधुता. असे चार महत्वपूर्ण उद्दिष्ट आपल्याला यामध्ये संदर्भित झालेले दिसतात. मग चला तर प्रत्येक उद्दिष्टांचा आपण एकामागे एक त्याचा विचार करूया. त्यामध्ये सर्वात प्रथम न्याय येतो. न्यायाचा विचार जर केला तर आपल्याला लक्षात घेता येतं सामाजिक स्वरूपाचे न्याय आहेत, ज्या सामाजिक स्वरूपाच्या न्यायामध्ये धर्म, वंश, जात, लिंग या आधारावर सामाजिक भेदभाव न करता प्रत्येक व्यक्तीला समान संधी प्राप्त करून देण्याची व्यवस्था म्हणजे सामाजिक न्याय. दुसरा येतो तो म्हणजे आर्थिक न्याय, ज्यामध्ये संपत्तीचे उत्पन्न, मालमत्ता हे एकीकारपणे न करता सर्वांप्रती समान पद्धतीने त्याची विभागणी करणे किंवा त्यातील असणारी विषमता दूर करणे, त्याला एक प्रकारे आर्थिक न्याय असं म्हणतो. आणि तिसरा जो भाग येतो म्हणजे राजकीय न्याय, ज्यामध्ये देशातील सर्व नागरिकांना समान राजकीय स्वरूपाचे अधिकार प्रस्थापित करणं आणि सर्व पदांसाठी ते ग्राह्य स्वरूपाचे असणं, अशी व्यवस्था म्हणजे एक प्रकारे सामाजिक न्याय आपल्याला संदर्भित होताना दिसते. पुढे सामाजिक न्यायामध्ये जर बघितलं गेलं तर मूलभूत अधिकारातील प्रमुख कलमे आपल्याला लक्षात घेता येतात. त्यामध्ये कलम चौदा, कलम पंधरा, कलम सोळा, कलम सतरा, कलम अठरा या कलमांच्या माध्यमातून सामाजिक समानता ही प्रस्थापित केलेली आपल्याला दिसते. या तीनही न्यायांचे आदर्श जर बघितले गेले तर रशियन राज्यक्रांतीच्या माध्यमातून आपल्याला घेतलेले दिसतात.
पुढे स्वातंत्र्य येतं. स्वातंत्र्य ही जी संकल्पना आहे ही संकल्पना प्रस्थापित होत असताना आपल्याला एकामागे एक नवीनतम घटक जे ते प्रस्थापित होताना दिसते. त्यामध्ये सर्वात प्रथम विचार येतो, त्यानंतर दुसरा अर्थात अभिव्यक्ती येतात, तिसरा जर भाग बघितला आपण या ठिकाणी विश्वास येतो आणि चौथा महत्वपूर्ण भागाचा विचार केला तर या ठिकाणी श्रद्धा आणि अंतिम भागाचा विचार जर केला त्यामध्ये उपासना. अशा या घटकांमध्ये एक प्रकारची अभिव्यक्ती जी ती व्यक्तीची संदर्भित किंवा प्रस्थापित झालेली आपल्याला दिसते. यापुढे जाऊन जर बघितलं गेलं तर असं जे स्वातंत्र्य आहे त्या स्वातंत्र्यावरती जर बघितलं गेलं तर व्यक्तीच्या व्यवहारावरती कोणत्या प्रकारचे निर्बंध न ठेवता प्रत्येक व्यक्तीला आपले दर्जाची व संधीची समानता प्राप्त करून देणं म्हणजे स्वातंत्र्य होय. ज्या स्वातंत्र्यामध्ये घटनेतील सरनाम्यामध्ये विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांच्या स्वातंत्र्याची हमी दिलेली. ही हमी जर बघितली तर राज्यघटनेतील कलम एकोणावीस, कलम एकवीस, कलम एकवीस अ आणि कलम बावीस दोनशे सव्वीसच्या माध्यमातून एक प्रकारे ही व्यवस्था आपल्याला संरक्षणार्थ स्वरूपाची प्रस्थापित केलेली दिसते. त्याचबरोबर कलम बत्तीस जो सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून संरक्षण करतो, तर कलम दोनशे सव्वीस हा उच्च न्यायालयाच्या माध्यमातून संरक्षित झालेला आपल्याला दिसतो. पुढे समता अर्थात समानता, यामध्ये जर बघितलं गेलं तर समाजामध्ये कोणत्या प्रकारचा भेदभाव न करता सर्व समाजातील व्यक्तींना समान स्वरूपाचे अधिकार प्रस्थापित करणारी व्यवस्था म्हणजे समता किंवा समानता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जी संधीची समानता प्रस्थापित करते तिच्यामध्ये तीन भागात तिचं विभाजन होताना दिसतं. त्यामध्ये सर्वात पहिली नागरी समता, दुसरी राजकीय समता आणि अर्थात तिसरी या ठिकाणी आपल्याला आर्थिक समानता किंवा समता ही आपल्याला प्रस्थापित होताना दिसते. यामध्ये जर बघितलं गेलं तर या ठिकाणी नागरी समता ही सर्वात महत्वपूर्ण प्रदर्शित होताना दिसते, जिची रचना आपल्याला राज्यघटनेतील मूलभूत अधिकारातील कलम चौदाच्या माध्यमातून येताना दिसते, कलम पंधराच्या माध्यमातून येताना दिसते, त्यानंतर कलम सोळाच्या माध्यमातून येताना दिसते, त्यानंतर कलम सतराच्या माध्यमातून येताना दिसते. या ठिकाणी जर बघितलं गेलं तर कलम अठराच्या माध्यमातून देखील एक प्रकारे समता किंवा समानता ही राज्यघटनेच्या असणाऱ्या विविध तरतुदींच्या माध्यमातून प्रदर्शित होताना आपल्याला दिसते. पुढे राजकीय स्वरूपाची समता आहे. ही राजकीय स्वरूपाची समता जर बघितली तर कलम तीनशे पंचवीसच्या माध्यमातून धर्म, वंश, जात, लिंग या कारणास्तव कोणत्याही व्यक्ती मतदार या यादीत समाविष्ट होण्यास अपात्र ठरणार नाही. अर्थात त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी कायद्याच्या माध्यमातून ज्या व्यक्तीचे अठरा वर्ष पूर्ण झाले असा प्रत्येक व्यक्ती त्या ठिकाणी मतदान करण्यासाठी पात्र असणार आहे. तर कलम दोनशे सव्वीस तीनशे सव्वीसच्या माध्यमातून लोकसभा व विधानसभा निवडणुका प्रौढ मताधिकाराच्या तत्वावरती घेतल्या जाईल हा संदर्भ देखील या ठिकाणी प्रस्थापित झालेला आपल्याला राजकीय समतेच्या माध्यमातून होताना दिसतो. त्यानंतर तिसरी आहे ती म्हणजे आर्थिक समता. आर्थिक समतेमध्ये जर बघितलं गेलं तर कलम एकोणचाळीस आणि त्याचे असणारे इतर क्लॉजेस जे आहेत या माध्यमातून एक प्रकारे स्त्री व पुरुषांना समान कामाबद्दल समान वेतन या पद्धतीची तरतूद आपल्याला मार्गदर्शक तत्वांच्या माध्यमातून संदर्भित झालेली दिसते.
पुढे जर बघितली गेली तर बंधुता, ही जी बंधुता आहे यामध्ये एक प्रकारे भावनिक स्वरूपाचं बंधुभाव किंवा त्याबद्दलचा असणारा आपलेपणा याची संपूर्ण व्यवस्था प्रस्थापित करणारा जो भाग येतो तो म्हणजे बंधुता. समाजातील असणाऱ्या सर्व वर्गांमध्ये एक समानता, एकता, एकात्मता निर्माण व्हावी याकरता ही बंधुता आपल्यामध्ये संदर्भित झालेली दिसते. मग अशा बंधुतेमध्ये जर बघितलं गेलं तर कलम एकच्या माध्यमातून ही बंधुता आपल्याला पाहायला मिळते, जिथे भारत हा राज्यांचा संघ आहे, अर्थात India that is a Bharat shall be the union of states, ज्यामध्ये सांप्रदायिकता, प्रादेशिकता, जातीयता, भाषावाद, अलगाववाद यासारख्या राष्ट्रीय एकात्मतेला बाधा ठरणाऱ्या घटकांवरती मात करून एक प्रकारे एकता प्रदर्शित करण्याचं काम करणं. त्याचबरोबर कलम एक्कावन्न अ आहे, ज्यामध्ये एक प्रकारे मूलभूत कर्तव्यांच्या माध्यमातून जर बघितलं गेलं तर महिलांची प्रतिष्ठेचं संरक्षण करणं आहे. त्याचबरोबर महिलांच्या अप्रतिष्ठेच्या पद्धतीला उणेपणा निर्माण करणाऱ्या ज्या काही परंपरा, रीतिरिवाज आहेत याला पूर्णतः खंडित करणारी व्यवस्था आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. यासाठी जर बघितलं गेलं तर एक प्रकारे बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीच्या अन्वये एकात्मता हे तत्व देखील आपल्याला भारतीय राज्यघटनेतील प्रस्ताविकेमध्ये अंतर्भूत केलेलं दिसतं. हा एकंदरीतच जर भाग बघितला तर संपूर्ण प्रस्ताविकेचा आपल्याला थोडक्यात लक्षात घेता येऊ शकतो, ज्याच्या माध्यमातून संपूर्ण राज्यघटनेचा एकीकृत स्वरूपाचा सारांश जो आहे तो आपल्यासमोर प्रदर्शित होताना दिसतो. धन्यवाद.